साई, फोन उचल.
साई, तुमचा फोन वाजतोय. कशी दिसते मी?
मुरांबा या मालिकेच्या चौदा फेब्रुवारीच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, अक्षय साईला फोन लावत असतो. तेवढ्यात तेथे माही येते. माही अक्षयला विचारते, कशी दिसतेय मी? अक्षय माहीकडे पाहतच उभा राहतो. इकडे साईचा फोन रमा उचलते. अक्षय माहीला रमा अशी हाक मारतो. इकडे रमाला वाटत असते अक्षय तिच्याशी बोलत आहे. अक्षय माहीला आरशामध्ये जाऊन पाहायला सांगतो. अक्षयचे फोनवरचे बोलणे रमा देखील ऐकत असते. ती पण जाऊन आरशासमोर उभी राहते. अक्षय माहीला म्हणत असतो, तुला जी व्यक्ती आरशामध्ये दिसते ती माझी जगातली सगळ्यात आवडती व्यक्ती आहे. रमाला ते ऐकून खूप आनंद झालेला असतो. माही मात्र अक्षय जवळ आल्यामुळे घाबरलेली असते. अक्षय माहीला I love you म्हणतो. इकडे साई रमाला गुलाबाचे फुल देऊन हॅपी व्हॅलेंटाईन डे विश करतो. रमा साईला आरशामध्ये पाहते. साईचे ते बोलणे ऐकून रमाला धक्का बसतो. आता रमाला कळेल का फोनवरचे बोलणे तिच्यासाठी नाही तर अक्षय माहीसाठी बोलत होता. आणि अक्षय आणि रमा कधी समोरासमोर येतील हे पाहणे खूपच इंटरेस्टिंग होणार आहे. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.